नोव्हेंबर. आज वर्गातील 8-10 मुलांना मुख्याध्यापिकांनी विशेष कामासाठी बोलावले होते. आम्ही खाली रांगेत जाताना राजूने मला जोरात ढकलले. त्यांना सर्वात पुढे उभे राहायचे होते आणि मलासुद्धा. आमच्या दोघांमध्ये वादावादी सुरू झाली. एवढ्यात आमचे सर आले. त्यांनी दोघांनाही वर्गात बोलावले. वर्गात गेल्यावर आम्ही दोघांनाही सर खूप रागावले अन म्हणाले, रांगेत सर्वात पुढे राहण्यासाठी भांडण्यापेक्षा सगळ्या कामात सर्वात पुढे कसे राहाल याकडे लक्ष द्या. आम्ही दोघेही खाली मान घालून वर्गात बसलो. दुर्लक्ष भांडणामुळेच मुख्याध्यापिकाकडून मिळणारी विशेष कामाची आमची संधी हुकली होती. म्हणून मला सारखे वाईट वाटत राहिले.
छान.